आफू देखाला हान Aadivasi Express News Channel.
Five, four, three, two, one, go.
जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमध्ये तुमच्या स्वागत. बातमी ह आपली समाजाची अभिमानाची. आज लोक आपण ह्या सात आठ महिन्यांमंजार चंद्र अभियान म्हणीकन चंद्रयान म्हणीकन एक चांदावरनं सॅटेलाईट सोडला होता, तो तो आपली भारतीय अनुसंधान केंद्रानं सोडला होता. तसाच अमेरिकाच्या एक नासा केंद्र ह जी आकाशा मंजार अंतराळा मंजार जे आपलं यान धाडत राहतो. आणि ह्या आपण महिलांमजार दोन नावं ऐकल्या हुसेन. एक कल्पना चावला होती जे कर्नालची राहणार होती, जे अंतराळ मंजार गेल आणि त्यांच्या यान जी वापस येताना ॲक्सिडेंट करून त्यांचा हे होला होता. दुसरी अमेरिकाची नासा मंजार भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स मनिकन्न एक आता हल्ली ह. तर असा सांगवाचा पा तात्पर्य असा ह की तडवी समाजाची एक महिला, एक आपली लेक, आपली नातनी, आपली भासी, आपली बहीण असाच त्याच रस्ताकडनं कदम धरला ह. तर त्यांच्या ज्या खिरोदाल ताल सहा तारीख ताल जी खिरोदा शाळेनं कलाम सायंटिस्ट सेंटर जी ओपन केला ह, त्या म्हणजे इस्रोच्या ज्या चंद्रयान अभियाना म्हणजे ज्या सायंटिस्ट सामील होत्या त्यांना ह्या आपली तडवी बहीणच्या जियाच्या खिरोदाल ताल सत्कार केला ह. तर त्या सायंटिस्ट सेंटर ताल उद्घाटनासाठी इस्रोचं दोन सायंटिस्ट आलं होतं, तर त्यांना त्यांनीकन मुलाखत बी केली ह, त्यांचा सत्कार बी केला ह. तर हा जो आपली तडवी बहीणचा जो सत्कार होला ह, एक सायंटिस्ट म्हणीकडनं त्यानं कदम धरला ह. तर आपण आदिवासी आन आदिवासी निसर्ग पूजक ह, तर आपण आपली बहीणसाठी, आपली लेकसाठी, आपली नातनीसाठी त्यांनी दुआ करजे की आज लोक आपली समाजात एक आंतरराष्ट्रीयच्या या राष्ट्रीय लेवलवरच्या ना खिलाडी होला, ना कोणी क्रिकेटर होला, ना कोणी राजकीय नेता होला, पण हा एक या बहीणचा एक असा कदम ह की जर त्यांची मेहनत न साथ दिली तर एखादी वेळेस विज्ञान म्हणजे एक शास्त्रज्ञ म्हणीकडनं एक तडवी महिला जरूर एक आपली समाजाच्या त्यांच्या त्यांची कुटुंबाच्या एक नाव रोशन करीन यासाठी आपण सबांना तणीसाठी दुवानं प्रार्थना करवाची आहे. बाकी सब त्यांची मेहनतवर अवलंबून राहणार. त्यांचा एक विशेष हे ह की जे रॉकेट लॉन्च करतं ती शास्त्रज्ञ सोडतं होती, तर त्या बहीणना जे श्रीकोटा म्हणजे दोन बखं जाई आली, तर त्यांची टी त्या टीम म्हणजे त्यांना एक छोटा सॅटेलाईट बी वर सोडेल जो पॅरेशूटकडनं रिटर्न येणार होता. तर त्या टीम म्हणजे जे अमेरिकेची नासाचं सायंटिस्ट होतं ते त्याहान ॲम्बेसेडर म्हणीकडनं तडी आलं होतं. ते ह्या आपली बहीणच्या त्या टीम म्हणजे समाविष्ट ह. तर आपण ती त्यांच्या कमाल म्हणजे त्या टीम म्हणजे सामील व्हायचा आणि तो रॉकेट लॉन्च कसा हुयाला ह हा व्हिडिओ देखीकनच आपण यकीन जाईन की खरी ही आपली तडवी समाजाची एक अभिमानाची बात. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर बडी फजेरच्या बातम्या. याची नंतर आपले त्या बहीणच्या आज लोक ज्या शिक्षणा म्हणजे वेगवेगळं पुरस्कार भेटलं ती याची अधिक आपण माहिती देत राहून. तर देखत राहा Aadivasi Express News Channel वर. जय आदिवासी.
सर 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 एक मिनिट थांबा. हा,
आणि आम्ही इथंच शिकलेलो आहे ज्युनियर कॉलेजला, ज्युनियरला.
कोण? आपल्या शाळेमध्ये का? अच्छा, तर त्याचे कोण?
आणि पप्पा इथंच होते ना जॉबला.
आपल्या स्कूलला अलाउद्दीनची
हा, नाही, हायस्कूलला नव्हता. अलाउद्दीन तडवी. मी अलाउद्दीन त्यांची मुलगी, ही त्यांची नात.
असं आहे का? अच्छा,
इथं सेवा दिलेली आहे पप्पांनी.
म्हटलं ते माणूस वेगळे.
हो, मग त्यांचीच नात आता.
अच्छा, छान, चांगलं. ठीक आहे.
जिया तडवी परिवार के अगर कोई सदस्य या टीचर्स उनके साथ उपस्थित हो तो भी स्टेज पर आए. सैटेलाइट लॉन्चिंग प्रोग्राम में आपने पार्टिसिपेशन किया था. प्रताप विद्या मंदिर चोपड़ा से आप स्टूडेंट हैं. आदिवासी तडवी समाज से आप आती है. दो बड़े प्रोजेक्ट आपके हाथों से हुए थे, उनमें पहले सैटेलाइट और दूसरा था हाइब्रिड रॉकेट. ये हाइब्रिड रॉकेट जो था वो थ्री रीयूजेबल था और दस वर्ल्ड रिकॉर्ड आपके नाम पे है. इनके बाद में शिवम बंगाड़े, जूनियर साइंटिस्ट.
का स्थापना किया और उसका उपयोग करते रहे, लेकिन डॉक्टर चंद्रमौली जोशी जी ने उनके सहयोगी के साथ यहाँ आकर हमारे विद्यार्थियों के लिए ज्ञान विज्ञान के भंडारे यहाँ पर खोल दिए हैं और मैं बहुत खुश हूँ.